गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सत्तेचा गैरवापर करणे हे नरेंद्र मोदी यांचं वैशिष्ट्य आहे. झारखंडचे मुख्यमंत्री मोदींच्या धोरणाशी विसंगत होते, त्यामुळे त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. देशाची राजधानी दिल्लीत मुख्यमंत्री केजरीवाल यांनी शिक्षण, आरोग्य क्षेत्रात प्रचंड काम केलं. मात्र काम करणारे आणि स्वच्छ प्रतिमेचे व्यक्ती मोदींना पटत नाहीत. त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा त्यांना जेलमध्ये टाकलं जातं, असा घणाघात खासदार शरद पवार यांनी केला. त्यामुळे मोदी हळूहळू हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही येऊ द्यायची नाही, असं आवाहन त्यांनी केलं. मोदी सरकार 2014मध्ये काय बोलले, 2019मध्ये काय बोलले हे लक्षात राहत नाही. त्यामुळे मोदी सरकार हे गजनी सरकार असल्याची घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी केली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. संघर्षाने मुंबई घेतली. मात्र दिल्लीतले दोन घोडेबाज महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये नेत आहेत. सध्याचे दळबद्री सरकार राज्यात नव्हे तर देशात येणार नाही, हे आता जगभर झालंय. मोदी यांच्या फालतू गप्पा झाल्या असतील तर चाय पे चर्चा न करता मुद्द्यांवर चर्चा करा. जर लोकांनी त्यांना स्वीकारलं तर आम्ही घरी बसू, मात्र महाराष्ट्राचे लुटले जाणारे वैभव थांबवूच, पण जे वैभव लुटले तेही परत आणू, असंही ठाकरे म्हणाले. मोदी शेतकऱ्यांच्या बाजूचे असल्याचा दावा आणतात, मग काळे कायदे का आणले, शेतकरी आंदोलन का चिरडलं, असा सवाल उपस्थित करत 700 शेतकरी आंदोलनात मेले. त्यामुळे महाराष्ट्रात येऊन भटकती आत्मा शोधण्यापेक्षा त्या शेतकऱ्यांचा आत्मा काय म्हणत असेल, असा सवालही त्यांनी केला. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ येथील श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. पवार म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दौरा करत आहेत, सभा करत आहेत. त्यांच्या सभेमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांवर टीका केली जाते. मात्र महाराष्ट्राच्या हितासाठी काय करणार यावर ते भाष्य करत नाहीत. शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, मात्र त्याकडे मोदींचं दुर्लक्ष आहे. आमदार जयंत पाटील म्हणाले, इचलकरंजी मतदारसंघाला दोन खासदारांचा अनुभव आहे. एक खासदार निवडणुका जवळ आल्या की आंदोलन करतो, तर दुसऱ्या खासदाराचा अनुभव तुम्हाला माझ्यापेक्षा अधिक आहे. त्यामुळे सत्यजित पाटील यांच्यासारखा नवीन चेहरा निवडून द्या. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर इचलकरंजीचा पाणी प्रश्न ते 6 महिन्यात सोडवतील. महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची लाट आहे. त्यांना महाराष्ट्रातून वाढता पाठिंबा पाहता परिवर्तनाची नांदी दिसत असून जनता भाजपाला सत्तेतून बाहेर काढण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे 32 ते 35 खासदार निवडून येतील. भाजपच्या सत्तेचा वारू महाराष्ट्रात ठाकरे व पवार रोखत आहेत.
त्यामुळे पंतप्रधान महाराष्ट्रात सभा घेऊन पवारांना लक्ष्य करीत आहेत. मात्र 4 जूनला मतमोजणीवेळी महाराष्ट्राचा शरद पवार हाच आत्मा आहे हे सिद्ध होईल. सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले, भाजप सरकारने गेल्या 10 वर्षात वस्त्रोद्योग, कामगार, महिला, शेतकरी, कष्टकऱ्यांसह सर्वच घटकांना फसवलं आहे. त्यामुळे त्यांचा खरा चेहरा उघड झालाय. इचलकरंजीचा पाणी प्रश्न, वस्त्रोद्योगाचा प्रश्न आजी माजी खासदारांनी सोडवला नाही. त्यामुळे सर्वांना विश्वासात घेऊन व कोणावरही अन्याय न करता पाण्याचा प्रश्न सोडवू. सरकारने टफ योजना बंद केली, फसवी वीज सवलतीची घोषणा केली. त्यामुळे निवडणुकीपूर्वी सरकार जुमलेबाजी करून फसवे उद्योग करते. शेतकऱ्यांचा खरा शत्रू सध्याचं भाजप सरकार असून शेतकऱ्यांचं चांगले दिवस पाहिजे असतील तर हे सरकार पाडा असं आवाहन केलं. यावेळी आमदार मानसिंग नाईक, माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी आमदार राजीव आवळे, उल्हास पाटील, शशांक बावस्कर, विनय महाजन, प्रताप होगाडे, सदा मलाबादे, सुकुमार कांबळे, सयाजी चव्हाण यांचीही भाषणं झाली. सभेस मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.